बेडूक उडी.
मारू बेडूक उडी.
मारू बेडूक उडी.
गड्यांनो घालूया लंगडी.
गड्यांनो घालूया लंगडी.
गड्यांनो घालूया लंगडी.
गड्यांनो घालूया लंगडी.
सुट्टी लागली सरली शाळा.
सुट्टी लागली सरली शाळा.
सुट्टी लागली सरली शाळा.
सुट्टी लागली सरली शाळा.
कोण पहाटे उठतो खुळा.
कोण पहाटे उठतो खुळा.
अभ्यासाला बसा कुणी ना.
अभ्यासाला बसा कुणी ना.
अभ्यासाला बसा कुणी ना.
अभ्यासाला बसा कुणी ना.
ओरडते घडी घडी.
ओरडते घडी.
आवाज आवाज. घालू या लंगडी.
गड्यांनो घालूया लंगडी.
मारू बेडूक उडी.
मारू बेडूक उडी.
मारू बेडूक उडी.
मारू बेडूक उडी.
गड्यांनो घालू या लंगडी.
गड्यांनो घालूया लंगडी.
गावाबाहेर वाहे नदी.
गावाबाहेर वाहे नदी.
गावाबाहेर वाहे नदी.
गावाबाहेर वाहे नदी.
झाडे बघती पाण्यामध्ये.
झाडे बघती पाण्यामध्ये.
सळसळणाऱ्या लाटामध्ये.
सळसळणाऱ्या लाटामध्ये.
बापरे, सळसळणाऱ्या लाटांमध्ये.
सळसळणाऱ्या लाटांमध्ये.
घेई कुणी उडी.
घेई कुणी उडी.
गड्यांनो घालू या लंगडी.
गड्यांनो घालूया लंगडी.
मारू बेडूक उडी.
मारू बेडूक उडी.
मारू बेडूक उडी.
मारू बेडूक उडी.
गड्यांनो घालू या लंगडी.
गड्यांनो घालूया लंगडी.
कोणी पाडती चिंचा बोरे.
कुणी पाडती चिंचा.
एक नंबर, एक नंबर.
कोणी पाडती चिंचा बोरे.
कुणी पाडती चिंचा बोरे.
एक आकडा मला बी दे रे.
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 झाडा खाली कुणी बापडा.
झाडाखाली कुणी बापडा.
झाडा खाली कुणी बापडा.
झाडाखाली कुणी बापडा.
लावी लाडी गुडी वय देणार रे.
लाडी लाडी गुडी.
लावी लाडी गुडी वय देणार रे.
लाडी लाडी गुडी वय देणार रे.
गड्यांनो घालू या लंगडी.
गड्यांनो घालूया लंगडी.
मारू बेडूक उडी.
मारू बेडूक उडी.
मारू बेडूक उडी.
मारू बेडूक उडी.
गड्यांनो घालू या लंगडी.
गड्यांनो घालूया लंगडी.
गड्यांनो घालू या लंगडी.
गड्यांनो घालूया लंगडी.
Thank you very much.
वा वा वा.
यांच्यामुळे 2 दिवस आपल्याला.